नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. काँग्रेसला मत म्हणजे आतंकवादाला चालना, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभेत जहरी टीका. काँग्रेसचे मनसुबे उधळून लावण्यासाठी पुन्हा मोदींच्या हातात सत्ता देण्याचे केले आवाहन. पोलीस परेड मैदानावर एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले शासकीय ध्वजारोहण. सलोख्याने एकतेच्या भावनेने राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांचे आवाहन. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी केले ध्वजारोहण. मतदान करण्याची घेतली शपथ. आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवरील शहरबंदीला मिळाली स्थगिती, ॲडव्होकेट रियाज एन शेख यांची माहिती. सोलापूरकरांनो, तुमचे एक मत जर चुकीच्या दिशेने गेले तर पुन्हा आतंकवादाला चालना मिळेल. मात्र नरेंद्र मोदींना मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत जाईल. त्यामुळे काँग्रेसचे मनसुबे उधळून लावा, पुन्हा सुरक्षित मोदींच्या हातात देश द्या, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले.
सोलापूरकरांनो, तुमचे एक मत जर चुकीच्या दिशेने गेले तर पुन्हा आतंकवादाला चालना मिळेल. मात्र नरेंद्र मोदींना मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत जाईल. त्यामुळे काँग्रेसचे मनसुबे उधळून लावा, पुन्हा सुरक्षित मोदींच्या हातात देश द्या, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले. सोलापुरात महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांची वल्हाळ मैदानावर भव्य सभा झाली. या सभेला त्यांनी संबोधित केले. ते म्हणाले, राम जन्मभूमी आंदोलनात ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो. अयोध्येतील राम मंदिर समस्त हिंदूंचे शक्तिस्थान आहे. भीमराव आंबेडकर यांचे संविधान, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची प्रेरणा पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये दिसते. लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे पूर्ण झाले आहेत. मी संपूर्ण देशात फिरतो आहे. सर्वत्र एकच आवाज आहे, तो म्हणजे फिर एक बार मोदी सरकार. फुले, आंबेडकर यांचे विचार व बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालताना मोदी यांनी देशाला सुरक्षित केले आहे. फटाके जरी वाजले तरी पाकिस्तान म्हणतो आम्ही काही केले नाही. आता काँग्रेसच्या हातातील देश राहिला नाही. पाकिस्तानवर एवढी दहशत आपली निर्माण केली आहे. देशातील शेतकरी आत्मनिर्भर होतील, श्रमिक व्यवस्थित जीवन जगतील, महिला सुरक्षित राहतील, युवक योग्य मार्गांवर चालतील, हेच मोदींचे ध्येय आहे.
बारा करोड शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला. दोन कोटी घरात उज्ज्वला योजनेतून गॅस दिले. त्यामुळे नव्या व विकसित भारताची सुरुवात झाली आहे. अयोध्येत काँग्रेसवाल्यांनी राम मंदिर बनवले असते का? रक्ताचे पाट वाहतील असे म्हणत होते. आजपर्यंत एक मच्छर पण नाही मेला. सात वर्षात उत्तर प्रदेशात एकही दंगा झाला नाही. हे भाजपच्या सरकारचे, ज्यांनी हिंदू आतंकवाद हा शब्द दिला होता त्यावेळी देशाचा गृहमंत्री कोण होता? त्यांचीच मुलगी आज निवडणूक लढत आहे. हेच लोक आज तुमच्या समोर मत मागायला येत आहेत. हिंदूंना अपमानित करण्यासाठी त्यांनी काही केले नाही. हिंदूंना अपमानित करण्यासाठी त्यांनी काय केले नाही? देशात आतंकवाद, नक्षलवाद काँग्रेसने दिला असा आरोप योगी यांनी केला. आता काँग्रेस एस सी, एस टी, ओबीसीच्या आरक्षणावर बोलत आहे. त्यांचे आरक्षण काढून मुस्लिमांना देण्याचा घाट घातला आहे. साजिश करत आहेत. देशात जातीय जनगणना करणार, त्यामुळे हिंदूंना एकमेकात लढवणार. त्यानंतर आपले हक्क मुसलमानांना देण्याचे षडयंत्र सुरू केले आहे. त्यांचे मनसुबे उधळून लावायचे आहेत. मोदींनी देशाच्या विकासात दहा वर्ष काम केले. देशप्रेम त्यांच्याकडे प्रथम असते. काँग्रेसवाले मात्र देशाच्या फाळणीची भाषा करत आहेत. अशा काँग्रेससोबत राहणार का? संविधान बदलण्याची भाषा करत आहेत, पण मोदींचे संविधानावर असलेले प्रेम देशवासियांनी पाहिले आहे. जो राम को लाए है हम उनको लाएंगे, म्हणून सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांना विजयी करा असे आवाहन त्यांनी केले.
भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की, संत विश्वेश्वर महाराज की, संत विश्वेश्वर महाराज की जय। श्री राम, जय जय श्री राम। मंच पर उपस्थित भारतीय जनता पार्टी के प्रदेश के अध्यक्ष, अत्यंत कर्मठ कार्यकर्ता श्री चंद्रशेखर बावनकुले जी, सांसद सोलापुर श्री जय सिद्धेश्वर महास्वामी, मंच पर उपस्थित यहां के विधायक श्री सुभाष देशमुख, श्री विजय कुमार देशमुख जी, श्री सचिन को कल्याण शेट्टी जी, माननीय मंत्री चंद्रकांत दादा पाटिल जी, भारतीय जनता पार्टी के जिला के अध्यक्ष श्री नरेंद्र काले जी, लोकसभा के संयोजक विक्रम देशमुख जी, लोकसभा के भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी श्री राम सतपुते जी, संतोष पवार जी, मनीष काले जी और अभी मेरे साथी आज के इस कार्यक्रम में यहां पर उपस्थित महाराष्ट्र सरकार के मंत्री, शिवसेना के उपनेता माननीय श्री गुलाबराव पाटिल जी, भारतीय जनता पार्टी, एनसीपी, शिवसेना और एनडीए गठबंधन से जुड़े हुए हमारे सभी पदाधिकारीगण भारी संख्या में सोलापुर की इस प्रतिष्ठित लोकसभा सीट पर उपस्थित मेरे सभी उपस्थित बहनों और भाइयों, एक ऐसी पावन भूमि जिसके मध्य में रेवण सिद्ध, पश्चिम में भागवत का पंढरपुर, पूरब में स्वामी समर्थ जी का अक्कलकोट, उत्तर में आई भवानी का तुलजापुर और दक्षिण में गुरुदेव दत्त जी का गाणगापुर स्थित है। ऐसी पावन धरा को कोटि कोटि नमन करते हुए मैं आप सभी का हृदय से अभिनंदन करता हूं, सादर अभिवादन करता हूं।
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड मैदानावर संपन्न झाले. यावेळी पालकमंत्र्यांनी जनतेला महाराष्ट्र दिनानिमित्त शुभेच्छा देताना सलोख्याने एकतेच्या भावनेने राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करण्याचे आवाहन यावेळी केले.
महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत असल्याचे सांगून सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया असे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांच्यासह अन्य विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी व नागरिक, पत्रकार उपस्थित होते. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करून महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अभिवादन केले. या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांची भेट घेऊन पालकमंत्री पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर ठीक आठ वाजता मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीत गायन झाले. त्यानंतर परेड निरीक्षण पालकमंत्री पाटील यांनी करून परेड संचलन झाले.
महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह महसूल विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाकडून सन एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षापासून महाराष्ट्र दिनाच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यातील एका तलाठ्याला आदर्श तलाठी पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून पल्लवी पंडित बागुल तलाठी, अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप, उपविभागीय कार्यालय सोलापूर क्रमांक दोन यांना हा पुरस्कार जाहीर झाला. प्रमाणपत्र, पाच हजार रुपये धनादेश देऊन हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे वितरण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तलाठी पल्लवी पंडित बागुल यांना देण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या छतावर आज सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, तहसीलदार सरस्वती पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्यासह प्रशासकीय इमारतीतील सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त तसेच सोलापूर महापालिका वर्धापन दिनानिमित्त अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त इंद्रभुवन येथे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त पंडित, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, नगर सचिव प्रवीण दंतकाळे, अग्निशमन प्रमुख केदार आवटे, विठ्ठल कस्तुरे आदी मान्यवर उपस्थित होते. महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त महापालिकेच्या परिसरामध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला.
निवडणूक संनियंत्रण पथकाने उमेदवारांच्या निवडणूक खर्चाची दुसरी तपासणी केली. यावेळी सातपुते आणि शिंदे यांना निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या स्वाक्षरीने फरकाबाबतच्या नोटीस देण्यात आल्या आहेत.
भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक खर्च संनियंत्रण यावरील अनुदेशांचा सारसंग्रह जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे खर्चाच्या नोंदवह्या तपासणीच्या वेळापत्रकानुसार दुसरी तपासणी खर्च निरीक्षक उमेश राठोड यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह, सातरस्ता, सोलापूर येथे करण्यात आली. दुसऱ्या तपासणीवेळी बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व उमेदवार उपस्थित होते. तथापि प्रणिती सुशीलकुमार शिंदे व राम विठ्ठल सातपुते या दोन उमेदवारांना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या स्वाक्षरीने फरकाबाबतच्या नोटीस देण्यात आल्या आहेत. सदर खर्च तपासणीवेळी बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खर्च निरीक्षक उमेश राठोड, नोडल अधिकारी खर्च संनियंत्रण, सर्व सहाय्यक खर्च निरीक्षक तसेच खर्च संनियंत्रण पथकातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र दिनानिमित्त सोलापूर विद्यापीठात कुलगुरूंच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी विद्यापीठाचे विद्यार्थी, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी मतदान करण्याची शपथ घेतली.
एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते विद्यापीठाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी विद्यापीठाचे विद्यार्थी, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मतदान करण्याची शपथ घेतली व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले, आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ विकासाच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. विद्यार्थ्यांना विविध सेवा सुविधा देण्यासाठी विद्यापीठ प्रशासन कटिबद्ध असून विद्यार्थ्यांना महत्त्वाची प्रमाणपत्रे ऑनलाईन मिळण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून स्टुडंट्स फॅसिलिटेशन सेंटरची सोय करण्यात आली आहे. या ई विद्यार्थी सुविधा केंद्राची सुरुवात आज एक मे पासून करण्यात आली. विद्यापीठाच्या विकासासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे चांगले सहकार्य लाभत असून यापुढेही विद्यापीठाच्या विकासासाठी आवश्यक त्या सूचना अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कराव्या, असे आवाहनही कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी केले.
सोलापूर शहरातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शहरबंदी आदेशास न्यायालयाची स्थगिती देण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी दिली.
सोलापूर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग एक व दोन यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अझहर उर्फ गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी आदी काँग्रेस व एमआयएम पक्षाच्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीस मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहरामध्ये वास्तव्य करण्यास व प्रवेश करण्यास प्रतिबंध करणारा आदेश सत्तावीस एप्रिल रोजी पारित करण्यात आलेला होता. सदर आदेशाविरुद्ध माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी यांनी सदर आदेशाविरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये स्थगिती मिळण्याकरता ॲडव्होकेट रियाज शेख यांच्यामार्फत अर्ज सादर केला होता. सदर अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्या कोर्टात झाली. सदर स्थगिती आदेशाच्या अर्जावर युक्तिवाद करत असताना ॲडव्होकेट रियाज शेख यांनी पोलिसांनी पारित केलेला आदेश हा अत्यंत चुकीचा व बेकायदेशीर आहे. तसेच सदरचा आदेश पारित करण्यासारखी कोणतीही परिस्थिती सोलापूर शहरामध्ये उद्भवलेली नाही. तसेच सीआरपीसी कलम एकशे चव्वेचाळीसचा चुकीचा अर्थ पोलीस प्रशासनाने लावलेला आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा तसेच प्रचार करण्याचा कायदेशीर अधिकार पोलिसांना हिरावून घेता येणार नाही. तसेच सर्व आरोपी हे काँग्रेस पक्षाचे तसेच एमआयएम पक्षाचे व इतर पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते असून माजी नगरसेवक देखील आहेत. त्यांना सोलापूर शहरातून एक प्रकारे तडीपार केल्यास व शहरबंदी केल्यास त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो. तसेच त्याच्या प्रचारापासून रोखण्याकरता एक प्रकारे षडयंत्र रचून सदरची कारवाई द्वेषबुद्धीने करण्यात आलेली आहे असा युक्तिवाद केला व सदर आदेशास स्थगिती मिळण्याची विनंती केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून परिस्थितीचा विचार करून सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेला शहरबंदीचा आदेश दोन मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत स्थगित केलेला आहे.
लोकसभेच्या अनुषंगाने प्रादेशिक परिवहनचे एक मे ते आठ मे पर्यंत शिबिर कार्यालय बंद राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील तालुक्यांमध्ये नागरिकांच्या सोयीसाठी शिबिर कार्यालय भरवण्यात येते. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या कामकाजामुळे शासकीय विश्रामगृह शिबिर कार्यालयासाठी उपलब्ध होत नसल्याने दिनांक एक मे ते आठ मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत शिबिर कार्यालय भरवले जाणार नाही. नऊ मे दोन हजार चोवीस पासून शिबिर कार्यालय नियमित चालू राहतील याची नागरिकांनी नोंद घ्यावी असे प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी कळवले आहे.
तहसीलमध्ये शासकीय ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले.
वाशी येथे आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त गावातील विविध शिक्षण संस्था, कर्मवीर कॉलेज, छत्रपती विद्यालय, केंद्र प्रशाला वाशी, अजिंक्य प्राथमिक शाळा, कन्या प्रशाला, जगताप टेक्निकल शाळा तसेच ग्रामीण रुग्णालय या शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. शासकीय ध्वजारोहण वाशी येथील तहसीलदार राजेश लांडगे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी वाशी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मानवंदना दिली. यावेळी या गावातील नागरिक, पत्रकार तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, प्राचार्य, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रगीत नंतर महाराष्ट्र गीताचे गायन करण्यात आले. एकंदरीत उत्साहात महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण पार पडले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. काँग्रेसला मत म्हणजे आतंकवादाला चालना, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभेत जहरी टीका. काँग्रेसचे मनसुबे उधळून लावण्यासाठी पुन्हा मोदींच्या हातात सत्ता देण्याचे केले आवाहन. पोलीस परेड मैदानावर एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले शासकीय ध्वजारोहण. सलोख्याने एकतेच्या भावनेने राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांचे आवाहन. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी केले ध्वजारोहण. मतदान करण्याची घेतली शपथ. आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवरील शहरबंदीला मिळाली स्थगिती, ॲडव्होकेट रियाज एन शेख यांची माहिती. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.